काश्मीरमध्ये पहलगाम येथे पर्यटकांवर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या भयाण हल्ल्याचा सडेतोड प्रत्युत्तर देत भारतीय सैन्य दलाने अवघ्या दोनच दिवसात शत्रूंच्या घरात घुसून पाक पुरस्कृत दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केलेत. पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली. भारतीय सैन्य दलाच्या या अतुलनीय शौर्याबद्दल संपूर्ण भारत देश त्यांना सलाम करतात. शहीद सैनिक आणि अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत सांगली शहर जिल्हा व ग्रामीण काँग्रेसतर्फे शहरातील हुतात्मा स्मारक ते महात्मा गांधी पुतळा अशी तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देण्यात आल्या. या रॅलीमध्ये खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, सतेज भैया कदम व कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
अत्यंत क्रूर असा दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातले आणि महाराष्ट्रातले सव्वीस लोक हे मृत्युमुखी पडले. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या देशाने सहनशीलता बाळगून दहशतवादी हल्ले सहन केले. ज्या ज्या वेळेस अतिरेक झाला त्या त्यावेळेस आपला देश हा कणखर नेतृत्वाखाली या दहशतवादाला चोख उत्तर देऊन देण्याकरता युद्धाचा मार्ग आपण स्वीकारला. एकोणीसशे एकसष्ट साली, एकोणीसशे एकाहत्तर साली आपल्या भारत देशाला युद्धाला सामोरे जावं लागलं आणि देशाच्या संरक्षणासाठी, देशातील जनतेच्या संरक्षणासाठी, देशाचा स्वाभिमान टिकवण्यासाठी आपण त्या युद्धात आपल्या जवानांच्या बळावर आपण यशस्वी झालो. आज स्वर्गीय राजीवजी गांधींची पुण्यतिथी आणि दहशतवादाने त्यांचा जीव घेतला, दहशतवादाने स्वर्गीय इंदिराजी गांधींचा जीव घेतला, दहशतवादाने या देशातील आपल्या असंख्य हजारो लाखो नागरिकांचा बळी घेतला. अशा दहशतवादाला विरोध करण्याकरता आज राजीवजी गांधींच्या पुण्यतिथीचा हा दिवस दहशतवाद विरोधी दिवस म्हणून संपूर्ण भारतात आज मानला जातो. आज अशा सध्याच्या देशाच्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं म्हणून निश्चित स्वरूपात ज्यांचा जे निष्पाप लोक मृत्युमुखी पडले त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आपण श्रद्धांजली वाहिलीच पाहिजे. परंतु ज्या आपल्या सैन्य दलाने आणि जवानांनी आपला देशाचा स्वाभिमान टिकवण्याकरता, या दहशतवादाला चोख उत्तर देण्याकरता जे पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ले केले आणि आपल्या देशाच्या या जगभरात या ठिकाणी मान उंचवण्याचं काम केलं आणि दहशतवाद मोडून काढला, आज त्या जवानांचं सुद्धा कौतुक आपण सर्वांनी केलं पाहिजे. खरं विक्रमदादांनी उल्लेख केला एकोणीसशे एकाहत्तरचा.
त्यावेळेस रिचर्ड निक्सन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. त्या काळात त्या परिस्थितीत ते पाकिस्तानच्या सोबत होते आणि स्वर्गीय इंदिराजी गांधींना त्यांनी या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की जर तुम्ही पाकिस्तानवर हल्ला केलात, जर तुम्ही बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं तर आम्ही भारत देशावर या ठिकाणी हल्ला करू. हे ऐकल्यानंतर इंदिराजींनी सांगितलं की भारतातले लोक आणि भारत देश हा कुणासमोर झुकत नाही आणि भारत देश आणि मी कुणासमोर झुकत नाही, अशा पद्धतीने इंदिरा गांधींनी उत्तर दिलं आणि बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि म्हणून इंदिराजींना केवळ भारतात नव्हे तर जगभरात आयर्न लेडी म्हणून ओळखलं जातं. आणि त्या परिस्थितीत त्या ठिकाणी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा लोकसभेमध्ये दुर्गा मातेचं रूप म्हणून इंदिराजी गांधींचं या ठिकाणी उल्लेख केलेला होता. आज निश्चित स्वरूपात आपल्या जवानांनी आणि आपल्या दोन आमच्या भगिनी ज्या सैन्य दलात काम करतात, आदरणीय सोफिया कुरेशी लेफ्टनंट कर्नल असतील, व्योमिका सिंग असतील, या दोन्ही लेफ्टनंट कॅप्टननी आज जे भारताचं एक अत्यंत शौर्याचं दृश्य हे जगभरासमोर मांडण्याचं काम केलं, अशा आपल्या भगिनींना मी आपल्या सर्वांच्या वतीने सलाम ठोकतो. आणि या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज जे आपण या स्वर्गीय राजीवजी गांधींच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जी भारत देशाच्या आपल्या सैन्य दलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याकरता जे आपण आज तिरंगा रॅली काढली, आपण त्याबद्दल जे कार्यकर्ते जिल्ह्यातले शहरातले मोठ्या संख्येने सहभागी राहिला, खास करून सेवा दलाचे कार्यकर्ते, खास करून या ठिकाणी आमचे सर्व भगिनी आणि खास करून जे वयस्कर मंडळी असतील, आमची लहान ही चिमुकली धाकटी बहीण असेल, या सगळ्यांनी जो सहभाग घेतला आणि सकाळपासून आपण या पदयात्रेमध्ये आलात त्याबद्दल या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपण सर्वांनी आता काही घोषणा द्यायच्या आहेत, त्या घोषणा घेऊन आजच्या सभेचा या ठिकाणी समारोप करायचा आहे. जय जवान, जय जवान, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जय हिंद.